नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज आंदोलन संपून तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवसाचं विश्लेषण करायचं झालं तर मराठ्यामध्ये संभ्रम आणि ओबीसी मध्ये खदखद आहे. ती खदखद का आहे आणि संभ्रम का आहे ह्या दोन्हीचं विश्लेषण करायचं झालं तर हे जे बेमुदत उपोषण होतं त्यात राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटरची अंमलबजावणी करून मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यासह काही निर्णय घेतलेत, परंतु त्यातून मराठा समाजाला नेमकं काय मिळालं ही जी उलटसुलट चर्चा सुरू आहे ना, ती आजही थांबलेली नाही. आज श्री मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे जे कोणी तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांची एक बैठक बोलवली आणि मी असं समजून घेतलं की नेमकी अडचण काय, कशासाठी आहे. तर मराठा समाजातील भूधारक किंवा भूमिहीनाकडे, म्हणजे अल्पभूधारक किंवा भूमिहीनाकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी स्थानिक क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे सक्षम अधिकाऱ्यांनी चौकशी करावी. कुणबी जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीला गावातील वा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळाले असल्याचा दावा करणारी व्यक्ती कुणबी असल्याचं प्रमाणपत्र देण्यास तयार असल्यास त्याची चौकशी होऊन कुणबी जातीचा दाखला देण्यात येईल. हे मी जरा समजून घेतलं की नेमका आक्षेपाचा भाग काय, तर हा आहे तो. आणि तरतूद, ही जी तरतूद आहे या परिच्छेदाला ओबीसी समाजातील नेत्यांनी आक्षेप घेतलाय. सरकारच्या निर्णयानं ओबीसीच्या यादीत मराठा समाज वाटेकरी होऊन या सवलतीचा लाभ घेतील असं त्यांचं मत आहे. आणि हीच गोष्ट मराठा समाजातल्याही मंडळींना वाटते की मग सरसकट कुठे आहे. या कारणामुळं आज दिसत आहे की GR वरून एक मोठं घमासान दोन्ही पातळीवरती सुरू आहे. भुजबळांची नाराजी तर कालही मी सांगितली होती. काल मंत्रिमंडळ बैठकीसह भुजबळ मुख्यमंत्र्याच्या स्नेहभोजन बैठकीलाही गेले नाहीत. आणि मग जी राज्य सरकारनं चंद्रशेखर बावनकुळे, खरं म्हणजे छगन भुजबळांच्या अध्यक्षतेखाली ती समिती होणार होती, परंतु ती झाली नाही आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना ह्या समितीचं अध्यक्षपद दिलेलं आहे. आता ही जी समिती दाखल तयार करण्यात आलेली आहे त्यानंतर सुद्धा ओबीसी संतप्त आहेत आणि संतप्त असलेल्या ओबीसीनी काल थेट मनोज जरांगे पाटील यांचं जे गाव आहे अंतरवली, तिथंच हैदराबाद गॅझेटच्या ह्या GRची होळी केली. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या हैदराबाद गॅझेटच्या GR विरोधात ओबीसी समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटली. अंतरवली सराटीत उपोषण सुरू केलेल्या ठिकाणीच ओबीसी आंदोलकांनी GRची होळी करत शासनाचा निषेध नोंदवला. जालना येथेही ओबीसी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर GRची होळी केली. लातूर, बीड, हिंगोली, नांदेड, परभणी या सगळीकडं ह्या GRच्या संदर्भामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. भोकर, मुखेडलाही GR विरोधामध्ये संताप व्यक्त झालेला आहे. परभणीत समता परिषदेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र शासनानं 2 सप्टेंबरला ह्या काढलेल्या GRला समता परिषदेनं निषेध व्यक्त करत त्या ठिकाणी GR संदर्भामध्ये त्याची होळी केली आणि मग बीडमध्ये पण GR जाळला. म्हणजे अनेक ठिकाणी हे GR जाळले जात आहेत. इकडे मराठा समाजामध्ये संभ्रम आहे, दुसरीकडे GR जाळून ओबीसी समाज आपला संताप व्यक्त करतो आहे. तो समाज संख्येनं जास्त असला आकड्याच्या, परंतु तो संघटित नाही, कारण 300-350 जाती आहेत. त्यांनी स्वतःचा राजकीय भाव जो काही व्यक्त करायचा तो केला आहे आणि आता तो अशा पद्धतीनं व्यक्त होत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीची भविष्यामध्ये अडचण होऊ शकते, कारण त्यांच्या प्रमुख नेत्यांनी आमच्या DNAमध्येच ओबीसी असं म्हटलं होतं. प्रत्यक्षामध्ये ओबीसी समाजाला आता असं वाटतं आहे की ह्या GRच्या आडून मराठा समाज हा आपल्या आरक्षणाच्या यादीमध्ये समाविष्ट झालेला, त्यामुळे आमचं राहिलं काय? दरम्यान मराठा आंदोलनाप्रकरणी मुंबईमध्ये 9 गुन्हे दाखल झालेत. अर्थात हे गुन्हे मागे घेण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मुंबई मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आलेल्या आंदोलकावर बेकायदेशीरपणे एकत्र येणे आणि निषेध आदेशाचं उल्लंघन केल्याच्या आरोपाखाली दक्षिण मुंबईतील 6 पोलीस ठाण्यात 9 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आणि ह्या आंदोलनात जे राजकीय गुन्हे आहेत ते आम्ही मागं घेऊ असं जे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले, तर त्यासाठी गृहमंत्र्यांची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे, कारण गृहमंत्री हेच मुख्यमंत्री असल्यामुळे ते पुढं काय करतात ह्याच्यातनं बऱ्याच गोष्टी ह्या गुन्ह्यासंदर्भामध्ये महत्त्वाच्या आहेत. लक्ष्मण हाके हे आता हळूहळू ओबीसी समाजातल्या ह्या भावनांचा एक रूप म्हणून पुढे येताना दिसत आहेत आणि त्यांनी 5 सप्टेंबर पासून GRच्या विरोधामध्ये बारामती इथून आपण आंदोलन सुरू करू असं म्हटलंय. हा GR OBC आरक्षण उद्ध्वस्त करणारा आणि संविधान विरोध आहे, त्या विरोधात 5 सप्टेंबर पासून बारामतीतून आंदोलनाला सुरुवात करणार आहेत असा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिलाय. ते मराठवाड्यात संघर्ष यात्रा काढणार आहेत आणि बुधवारी दुपारी पुण्यातल्या महात्मा फुले वाड्यात त्यांनी ते आंदोलन करत तो GRच फाडला आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा नव्हे तर फक्त मराठ्यांचा राहिला आहे. जे गत्रे माडखोलकरांनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांना तो प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र कुणाचा, मराठ्याचा की आणखी इतरांचा? त्यावरती यशवंतरावांनी उत्तर दिलं होतं की महाराष्ट्र हा मराठ्यांचा नसून महाराष्ट्र हा सगळ्या मराठी जनांचा आहे. तोच धागा पकडत ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र हा फक्त मराठ्यांचा राहिला आहे असं म्हटलेलं आहे. आणि 2.5 वर्षापासून सुरू असलेला हा जो ओबीसी विरुद्ध मराठा समाज हा वाद आहे ना, हा आता वाद वाढताना मला दिसतो आहे. विशेषतः जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये याचे चटके भारतीय जनता पार्टीला सुद्धा बसू शकतात. अर्थात ओबीसी समाजासमोरचे पर्याय काय आहेत हा खरा प्रश्न आहे. अर्थात आणखीन एक याच्यात एक राजकीय संदर्भ दिसतोय. जरांगेंच्या वाटाघाटीतनं शिंदे कसे बाजूला होते, ते कसे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नव्हते, असाही एक राजकीय वर्तुळात चर्चेचा सूर आहे. माझी जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे ज्या दिवशी गोपाळकाला होता त्या दिवशी एका व्हॅनिटी व्हॅनमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ह्या दरम्यान चर्चा झाली, म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. एकनाथ शिंदेनी ह्या समन्वयापैकी काही मंडळींना फोन करून समजावून सांगण्याचाही प्रयत्न केला की गणपतीच्या काळामध्ये हे आंदोलन तुम्ही करू नका. समन्वयकांनी ह्या संदर्भातली असमर्थता दर्शवली आणि नंतर ते आंदोलन झालं. ह्यानंतर एकनाथ शिंदे हे ह्या प्रक्रियेपासून बाजूला गेले. मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यामध्ये एक असं म्हणणं आहे की हे आंदोलन गेल्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी हाताळलं त्यानंतरच आंदोलनाचं स्वरूप हे जास्त उग्र व्यापक झालं. एक स्वतः मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले, ते जाणं हे आजपर्यंतच्या परंपरेला अनुसरून नव्हतं आणि त्यामुळे ते गेल्यामुळं ह्या प्रश्नाची व्याप्ती अधिक व्यापक झाली. त्यांनी तिथे जाऊन एका महिन्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ असं म्हटलं. दोन, जेव्हा अंतरवली सराटीमध्ये आंदोलन पहिलं सुरू होतं तेव्हा न्यायाधीशाला पाठवणं ही एक मोठी चूक होती आणि त्या चुकीमुळं न्यायाधीश हे जे न्यायव्यवस्थेच्या अंतिम पातळीवरती असतात तेच तिथे गेल्यामुळं त्याची व्यापकता वाढली. कालही असं म्हटलं गेलं आहे की शिंदे समिती <coughs> किंवा तत्सम समिती जी आहेत त्याला संविधानाचा आधार नाही आहे, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये अनुलक्षण असलेल्या राज्य मागास आयोगांची निर्मिती ही मंडल कमिशन किंवा इंदिरा साहनी निवाड्यानंतर राज्यघटनेला अनुलक्षून झालेली आहे. 1992ला तसा निर्णय केंद्रीय पातळीवरती झाला, 93ला राज्यामध्ये राज्य मागास आयोग आला. त्यामुळे आरक्षणासंदर्भामध्ये जो जो काही निर्णय घ्यायचा आहे तो राज्य मागास आयोगानं घ्यायचा आहे, कोणत्याही समितीला तसा अधिकार नाहीये. परंतु आता जी शिंदे समिती काम करते आहे त्याच्यावरती पण कायदेशीर पातळीवरती बराच खल सुरू आहे. हे सगळं एकत्रितपणे न्यायालयाच्या पातळीवरती जाईल आणि मराठा आणि ओबीसी हा जो संघर्ष आहे तो संघर्ष केवळ आता GRची होळी करण्यापासून किंवा बघतो आम्हाला कसं मिळत नाही ह्या घोषणेपर्यंत मर्यादित न राहता तो न्यायालयीन पातळीवरती पण जाईल. अर्थात छगन भुजबळ यांनी असं आवाहन केलेलं आहे की तुर्तास उपोषण वगैरे करू नका, आम्ही ह्या सगळ्यांचा अभ्यास करतो आहोत आणि अभ्यास करून आम्ही ह्या संदर्भात ह्या GRला न्यायालयामध्ये आव्हान देऊ. मी म्हटलं होतं तुम्हाला की हा तिढा हा इतक्या सहजासहजी मिटणार नाही, त्याला महाराष्ट्रातला आत्ताचा सामाजिक जो काही संदर्भ दिसतो आहे तो संदर्भ हा महाराष्ट्राला त्याची सामाजिक वीण उसवणारा आहे आणि त्याचे पडसाद आता हळूहळू उमटताना दिसत आहेत. आणि म्हणूनच ओबीसीमध्ये खदखद आहे आणि मराठ्यामध्ये अस्वस्थता आहे किंवा संभ्रम आहे असं दिसतंय. हे ह्या आंदोलनाचं आत्ताचं फलित. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न आहे जसं घडतंय, जसं ज्या पद्धतीनं घडतं आहे त्यातले मधले अर्थ काय आहेत, कायदेशीर अर्थ काय आहेत ते तुम्हाला समजावून सांगायचे. तुमच्याबरोबर माझाही त्यानिमित्ताने खूप अभ्यास होतोय. तुमचाही मी आभारी आहे की तुम्ही हे लाखोच्या हजारोच्या संख्येने बघत आहात. Thank you.